पुणे शहरातील कोंढवा परिसरात एक घटना घडली आणि या घटनेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली. पुणे शहरातील कोंढवा परिसरात एका मुलीवर अत्याचार केल्याची घटना समोर आली होती. यामध्ये एका डिलिव्हरी बॉयने या महिलेवर अत्याचार केले अशी घटना ही सुरुवातीला समोर येत होती. मात्र यामध्ये आता एक वेगळा ट्विस्ट आला. हा मुलगा जो आहे तो या पीडित मुलीचा ओळखीचा आहे अशी माहिती समोर येते. गेल्या 1.5 वर्षांपासून हे एकमेकांना ओळखतात, त्यांची जुनी मैत्री आहे. हे सगळं प्रकरण आता एका वेगळ्या वळणावर जाताना आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर ज्या दिवशी हा संपूर्ण प्रकार घडला त्या दिवशी सुद्धा हा संपूर्ण प्रकार संगनमताने झाला असल्याचं आता समोर येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी ह्या दोघांनीही संध्याकाळी 5च्या सुमारास फोनवर एकमेकांशी बोलणं केलं आणि त्यानंतर ते भेटले होते. मात्र भेटून गेल्यानंतर त्यांच्यामध्ये काहीतरी वाद झाला आणि या संदर्भात या मुलीने कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आणि त्यानंतर या प्रकरणाच्या तपासाला सुरुवात झाली. हा जो मुलगा आहे तो या मुलीचा पहिल्यापासूनच ओळखीचा आहे, हे मात्र या मुलीने लपवलं. या मुलीने असं सांगितलं की एक डिलिव्हरी बॉय आला होता आणि त्याने कुरिअर द्यायच्या नावाने माझ्या घरात शिरला, तोंडावर स्प्रे मारला आणि त्यानंतर त्याने तिच्यावर अत्याचार केला असल्याचं तिने सांगितलं होतं. मात्र यानंतर या मुलीचे फॉरेन्सिक टेस्ट झाले आणि त्यामध्ये अशा प्रकारचं कुठलीही गोष्ट निष्पन्न झालेली नाहीये ज्यामध्ये तिच्यावर स्प्रे मारला असल्याचं समोर येईल. सोबतच आणखी काही मुद्दे आहेत, जसं की हे दोघेही एकाच समाजाचे आहेत. एका परिचयाच्या कार्यक्रमामध्ये या दोघांची ओळख झाली आणि तेव्हापासून यांची मैत्री झाली होती. हे वारंवार भेटत होते. मात्र ज्या दिवशी हा संपूर्ण प्रकार घडला त्या दिवशी नेमकं काय घडलं ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊयात. हा मुलगा नेहमीप्रमाणे वॉचमॅनच्या इथे आला आणि तो याआधी सुद्धा आलेला होता. तो वारंवार तिच्यासाठी काही खाद्यपदार्थ असतील, त्यासोबतच कॉफी किंवा असे वेगवेगळे पदार्थ घेऊन तिच्या घरी यायचा. मात्र याबद्दल तिच्या घरच्यांना समजू नये त्यासाठी तो डिलिव्हरी बॉय असल्याचं सांगायचा आणि तिच्या सोसायटीमध्ये प्रवेश करायचा. आणि यावेळी सुद्धा त्याने डिलिव्हरी बॉय असल्याचं सांगितलं आणि या सोसायटीमध्ये प्रवेश केला. सोसायटीमधून वर गेल्यानंतर जे काही तिच्या रूममध्ये झालं, जे काही तिच्या फ्लॅटमध्ये झालं ते त्यांच्या दोघांच्याही संमतीने झालं असल्याचं या मुलाकडून सांगण्यात येत आहे. जेव्हा हा मुलगा तिच्या फ्लॅटमध्ये गेला तेव्हा त्याने तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्यासाठीची मागणी केली. मात्र तिचे पिरियड सुरू होते आणि तरीसुद्धा त्याच्याकडून हे शारीरिक संबंध ठेवण्यात आलं असल्याचं समजतंय. आणि हे सगळं झाल्यानंतर त्याने एक सेल्फी काढला. मात्र हा सेल्फीसुद्धा या मुलीने एडिट केला आणि एडिट केलेला सेल्फी जो आहे त्याच्यामध्ये या मुलाचा चेहरा कसा दिसणार नाही याची तिने पूर्ण काळजी घेतली आणि तशा पद्धतीचा फोटो तिने कोंढवा पोलिसांना दाखवला. या फोटोनंतर एक टेक्स्ट केलं होतं जे मजा आली, मी पुन्हा येईन अशा प्रकारचं. तर हे टेक्स्ट सुद्धा तिने स्वतःच केल्याचं माहिती सध्या सूत्रांकडून मिळते. या संपूर्ण याच्यामध्ये आता हे प्रकरण कुठेतरी या मुलीच्या विरोधात जात आहे असं दिसतंय. यामध्ये क्राईम ब्रांचचे 200 जण आणि इतर पोलीस स्टेशन झोनचे जे पोलीस होते ते असे 300 पोलीस, एकूण 500 पोलीस या आरोपीचा शोध घेत होते. आणि यामध्ये जवळपास 500 CCTV तपासल्यानंतर आता अखेर हा मुलगा जो आहे तो पोलिसांना सापडलेला आहे, मिळून आलेला आहे. पोलिसांनी याला काल रात्री ताब्यात घेतलेला आहे. याची संपूर्ण चौकशी अजूनही सुरू आहे. मात्र या चौकशीमध्ये हे संपूर्ण प्रकरण त्यांच्या दोघांच्या संमतीने झालं असल्याचं याच्याकडून सांगितलं जात आहे. आणि त्यामुळेच याआधी सुद्धा एक स्वारगेट प्रकरण झालं, त्यानंतर हे आता दुसरं प्रकरण आहे. महिलांच्या किंवा मुलींच्या बाजूनेच नेहमी तपास पहिला केला जातो आणि नंतर यामध्ये आता या मुलीने तक्रार दिली, त्यानंतर या संपूर्ण प्रकरणाचा तपास थेट दिल्लीपर्यंत गेला होता. कारण यामध्ये या मुलीने एक डिलिव्हरी बॉय असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे पोलिसांनी वेगवेगळ्या डिलिव्हरी कंपनीज ज्या आहेत त्या कंपन्यांशी सुद्धा संपर्क केला होता आणि त्यांच्याकडून सुद्धा काही माहिती मिळतीये का हे बघितलं होतं. मात्र आता या संपूर्ण प्रकरणाचा शेवट जो होतोय तो कुठेतरी वेगळीकडे जाताना पाहायला मिळतोय. या प्रकरणानंतर पुणे पोलिसांना अनेकदा प्रश्न विचारला गेला की महिला खरंच सुरक्षित आहेत का? मात्र ज्या पद्धतीने हे प्रकरण वळण घेत आहे त्या पद्धतीने हा प्रश्न पोलिसांना विचारणं कितपत योग्य आहे या प्रकरणात, हा सुद्धा आता प्रश्न उपस्थित होतोय. यासोबतच अनेक प्रश्न आहेत, जसं की या मुलीने डिलिव्हरी बॉय असा उल्लेख का केला, पोलिसांमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण का केला, असे वेगवेगळे प्रश्न आहेत यामध्ये ज्यांची उत्तरं अजूनही पोलिसांना मिळायची आहेत. यामध्ये या मुलाची सुद्धा चौकशी सुरू आहे, मुलीचं सुद्धा काउन्सिलिंग सुरू आहे. नेमकं यामध्ये आता पुढे सत्य काय समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.